श्री स्वामी समर्थ. बाळा, तू कितीही प्रयत्न केले तरीही तुझ्या हातात लक्ष्मी थांबत नाही. काही अशा गोष्टी आहेत ज्या तू गुरुवारी जर केल्यास तर अवश्य तुझ्याही हातात पैसा असल्याचं किंवा तो टिकल्याचं समाधान तुला लाभेल. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघ, जेणेकरून काय करायचं आणि काय नाही ते तुझ्या लक्षात येईल. मला माहिती आहे की तुझं घर तुझ्यासाठी सर्वस्व आहे. तुझं घर व्यवस्थित राहावं यासाठी तू जीवाचं रान करतो, खूप कष्ट करून पैसा कमावतो. पण बाळा, तुला तुझं घर चांगलं ठेवायचं असेल किंवा घरातल्या सदस्यांना आनंदी आणि निरोगी राखण्यात पैसा काही प्रमाणात महत्त्वाची भूमिका अदा करतो. मात्र अनेकांच्या बाबतीत असं पाहायला मिळतं की त्यांनी कितीही मेहनत केली तरीही त्यांच्या हातात पैसा काही टिकत नाही. आज गुरुवारचा दिवस आहे. ज्यांच्या हातात लक्ष्मी टिकत नाही त्यांनी आज हे उपाय केल्यास त्यांच्या हातात देखील पैसा टिकेल. तुला मी हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण काही अशा गोष्टी आहेत ज्या गुरुवारी जर तू केल्यास तर तुझ्याही हातात पैसा असल्याचं किंवा तो टिकल्याचं समाधान तुला लाभेल. तुझ्या घरात किंवा तुझ्या परिवारातील सदस्यांच्या हाती पैसा टिकत नसेल तर गुरुवारी घराच्या मुख्य दारावर गुलाल शिंपड आणि त्या गुलालावर शुद्ध तुपाचा दोन मुख असलेला दोन बाजूने वाती काढून प्रज्वलित केलेला दिवा लाव. दिवा लावताना भविष्यात घरात धनहानीपासून वाचव अशी प्रार्थना मनात कर. दिवा विझल्यावर तो वाहत्या पाण्यात प्रवाही कर. चला तर मग जाणून घेऊया गुरुवारी कोणते उपाय करावे जेणेकरून आपल्या घरात पैसा टिकेल किंवा आलेली लक्ष्मी परत जाणार नाही. बाळा, हा उपाय सलग 11 गुरुवार तू कर. घराच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी मुख्य दरवाजाचा एक कोपरा गंगेच्या पाण्याने धुवून घे. यानंतर तिथे एक स्वास्तिक बनव आणि त्या स्वास्तिकावर हरभरा डाळ आणि थोडा गूळ ठेव. काही वेळानंतर त्या स्वास्तिकाकडे लक्ष द्या. जर स्वास्तिक खराब झाला असेल तर सर्व साहित्य एकत्र करून ते प्रवाहित कर. गुरुवारी श्री गणेशासमोर मोदकांचा नैवेद्य ठेवून गणेशांचं स्मरण कर आणि त्यांना तुझी समस्या सांग. श्री गणेश विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांच्या समोर धूप दीव लाव आणि त्यांची आरती कर. मग बघ, तुझे पैशांशी संबंधित दोष दूर होतील. शुक्ल पक्षातल्या गुरुवारपासून हा उपाय सुरू कर आणि पुढच्या गुरुवारपर्यंत हा उपाय रोज कर. पुष्य नक्षत्राच्या वेळेस गुरुवारी सूर्योदयाच्या एका तासात किंवा सूर्यास्ताच्या वेळेस कच्च्या सुताचे 11 वेटोळे कर. पाण्यात केशर विरघळून घे, त्यात ते सूत भिजव. मग हे केशरी सूत भगवंताच्या चरणी म्हणजेच माझ्या चरणी ठेव आणि तुझ्या मनातली इच्छा मला सांग. गुरुवारी काम करताना हे सूत तुझ्या शरीराजवळ ठेव. हातात मनगटावर गळ्यात तुझी इच्छा पूर्ण होत असल्याचं तुझ्या लक्षात येईल. आणि बाळा, तू जर हा व्हिडिओ संपूर्ण बघितला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब कर आणि व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलवर एक चांगली तुझी कमेंट कर. धन्यवाद.